छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचा आणि बलिदानाचा जागता इतिहास असणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात स्थित किल्ले बहादूरगड संवर्धनासाठी आमदार विक्रम बसपुते यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात दोनशे कोटींची मागणी करताच त्यांच्या या प्रयत्नांना यश आलं असून किल्ल्याचे जतन संवर्धन व्हावे यासाठी तातडीने धर्मवीर गडाचा विकास आराखडा बनवण्यासाठी केंद्रीय पुरातत्व विभाग व राज्य पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी आज पेडगावच्या बहादूर गडाला भेट दिली यामध्ये पुरातत्व विभाग संभाजीनगर येथील श्री शिवकुमार भगत पुरातत्व विभाग नाशिक येथील श्री अमोल गोटे कार्यकारी अभियंता श्री जाधव तहसीलदार क्षितिजा वाघमारे गट विकास अधिकारी सौ राणी फराटे उप अभियंता श्री विना होके आणि आर्किटेक्ट अर्चना देशमुख उपस्थित होत्या गडावर दुर्ग संवर्धनाचे काम करताना असंख्य अडचणी येतात त्यात शासकीय पातळीवरील परवानगी आर्थिक निधी मनुष्यबळ शास्त्रीय दृष्टीने करावयाचे संवर्धन या अडचणी येत असतात गडकिल्ले हे शासनाच्या ताब्यात असून त्यावर दुर्ग संवर्धनाचे काम करायचे झाल्यास शासकीय पूर्ण करणे असते त्यामुळे बहादूरगडाचे संवर्धन कार्य करण्यासाठी आमदार विक्रम पाचपुते यांनी अधिवेशनात लक्षवेधी उपस्थित केली उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी त्यास संमती दर्शवल्याने आमदार विक्रम पाचपुते यांनी युद्ध पातळीवर पाठपुरावा सुरू केला असून छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याचा वारसा जतन करणाऱ्या बहादूर गडावरील ऐतिहासिक वास्तुस्थळांचे संवर्धन तसेच पर्यटकांची सुरक्षा मूलभूत सुविधा उपलब्ध होण्यासाठी आज तातडीने बहादूर गडाचा विकास आराखडा तयार करण्यासंदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा केली ते धर्मवीर गडाचे आम्ही पाहणी केली समवेत सर्व वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी होते आणि पाहणीमागचं मूळ कारण होतं की जो काही आपण आराखडा मंजूर करण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी केलेली आहे दोनशे कोट रुपयाचे आपण या गडाच्या संवर्धनासाठी विकासासाठी आणि त्याचं काय म्हणणार संरक्षणासाठी हे मागणी केलेली आहे तर या दृष्टिकोनातून एक आराखडा करत असताना तर आराखडा होत असताना इतिहासाचं जतन झालं पाहिजे धार्मिक भावना ह्या प्रत्येकाच्या त्या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने सेफगार्ड करता येतील आणि हा इतिहास जनतेसमोर समाजासमोर आणत असताना आर्किओलॉजी सुद्धा मेंटेन झाली पाहिजे स्ट्रक्चर सुद्धा मेंटेन झाले पाहिजे या दृष्टिकोनातून खर तर आम्ही हा आजची मिटिंग केली होती याच्यामध्ये केंद्रीय आर्किओलॉजी डिपार्टमेंटचे अधिकारी होते राज्य तुमचे पुरातत्व विभागाचे त्याचे अधिकारी होते त्याचबरोबर महसूल खात्याचे अधिकारी होते ग्रामविकास खात्याचे अधिकारी होते जिल्हा नियोजनचे अधिकारी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सगळा आराखडा ज्यांच्या मार्फत केला जातो असे सार्वजनिक बांधकामचेही अधिकारी होते आणि सखोल चर्चा झालेली आहे पुढील एक महिन्यात ते दीड महिन्यामध्ये संपूर्ण गडाचा एक आम्ही मास्टर प्लॅन म्हणजे आम्ही म्हणण्यापेक्षा संबंधित डिपार्टमेंट्स म्हणजे दे स्टेट आर्किओलॉजी डिपार्टमेंट आणि सेंट्रल आर्किओलॉजी डिपार्टमेंट आहे यांच्या आधिपत्याखाली यांच्या नियोजनाखाली एक मास्टर प्लॅन तयार होईल आणि त्या मास्टर प्लॅनच्या दृष्टिकोनातनं कामाला सुरुवात होईल कारण येणाऱ्या काळामध्ये पर्यटकांची संख्या नक्कीच या गडावरती वाढणार आहे आणि गडाचं महत्त्वही खूप महत्त्व जास्त आहे तसं पाहिलं तर म्हणजे आपलं या गडाचं नशीब असं आहे की या गडाला अनेकदा आतापर्यंत कधीही जे पाहिलं गेलं हे आत्मानास्पद या ठिकाणी काही घटना घडलेली आहे किंवा दुर्दैवी घटना घडलेली आहे म्हणून या गडाकडे पाहण्याचा दृष्टिकोन होता पण ते तसं नसून एक शौर्य या गडावरती आहे धर्माचं रक्षण या गडावरती झालेलं आहे ह्या सगळ्याचा विचार डोळ्यासमोर ठेवून ज्यावेळेस आपण पाहतो म्हणजे दृष्टिकोन पाहण्याचा खूप महत्त्वाचा असतो इतके दिवस ज्या दृष्टिकोनातनं गडाकडे पाहिलं जात होतं त्यामुळे हा गड दुर्लक्षित राहिला होता पण याचा दृष्टिकोन बदलला आणि जसा दृष्टिकोन बदलला तसं गडाच्या संवर्धनासाठी अनेक जण सरसवलेले आहेत पर्यटकांची संख्या सुद्धा दिवसेंदिवस वाढत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पर्यटकांची सोय कशी होईल इतिहास प्रेमींची सोय कशी होईल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार आहे आता टप्प्यामध्ये कुठलं काम होणार हा सगळे काम कुठली घ्यायची आता काय होतं अनेकदा आम्ही एक पाहिलेलं आहे की घाई गडबडीत कोणती तरी कामं होतात आणि नंतर मग ती कामं दुरुस्त करत बसावं लागतात की ती बदलावी लागतात तर तसं होऊ नये म्हणून एक दीड महिन्यामध्ये संपूर्ण आराखडा एक ते दीड महिन्याच्या कालावधीमध्ये हा संपूर्ण मास्टर लेआउट तयार केला जाईल आणि या लेआउटमध्ये कामं टप्प्याटप्प्याने केले जातील प्राधान्यक्रम आमचा असणार आहे की ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना अनेक दिवस ठेवलं होतं त्या जागेचा त्या ठिकाणी संवर्धन झालं पाहिजे हा आमचं पहिलं प्राधान्य असेल म्हणजे त्याला स्तंभ म्हणतो आपण आज एक आपण काय म्हणणार त्या ठिकाणी एक आपलं ते प्रतीक म्हणून एक स्तंभ त्या ठिकाणी असं अशी अनेक जणांची म्हणजे शंभू प्रेमींची भावना आहे तर या भावनेतनं ह्याला आदर करून पण उद्या स्तंभ होत असताना स्तंभ अशा पद्धतीने झाला पाहिजे की तो काढायची वेळ नाही आली पाहिजे आज काय होतं की आज जर आम्ही मॉडर्न आर्किटेक्चर मध्ये तो स्तंभ बनवला आणि उद्या सगळं तयार झाल्यानंतर तो स्तंभच काहीतरी वेगळा दिसू शकतो त्यामुळे आम्ही आर्किलॉजी डिपार्टमेंटला विनंती केली राज्य आणि केंद्रीय की तुम्ही आम्हाला सांगा की कशा पद्धतीने करायचं आणि कुठे करायचा आता जे ठिकाण आहे ज्या ठिकाणी आज आपण जाऊन पाहणी करतो कि आपला, कि की आपला आपली सगळ्यांची भावना आहे की त्या ठिकाणी संभाजी महाराजांना ठेवलं होतं ती जागा नक्की योग्य आहे का इथनं सगळी सुरुवात असते त्यामुळे आर्किओलॉजी डिपार्टमेंट हा सर्वे झाल्यानंतर आपल्याला ती माहिती कळवतील आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी पुढचं काम घेतलं जाणार आहे अनेक ज्या काही संघटना आहेत मी त्यांना आवाहन केलं आणि आने अनेक संघटना मग सहभागी पूर्ण होतात ज्यांनी ज्यांनी गडसंवर्धनासाठी प्रयत्न चालू आहेत त्यांचे खर तर त्यांचे सगळ्यांचे विशेष असे आभार मानले पाहिजे की ज्यावेळेस सरकारचं दुर्लक्ष होतं स्थानिकांचं दुर्लक्ष होतं के त्यावेळेस या संस्थांनी त्या ठिकाणी लक्ष केंद्रित केलेलं आहे त्यामुळे या संस्थाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचे संस्था म्हणजे एक नवे अनेक वेगवेगळ्या संस्था आहेत या सगळ्या संस्था असतील ट्रस्ट असतील एन असतील या सगळ्यांचे या सर्व पदाधिकाऱ्यांचे विशेष आभार मानतो या सर्व कार्यकर्त्यांचे विशेष आभारी म्हणतो या सगळ्या सदस्यांचे आभार मानतो आणि यांच्या सगळ्यांच्या भावना जाणून घेऊन यांच्या काही सूचना असतील या सूचना सुद्धा आम्ही मागवलेल्या आहेत मग आपल्या काही या गडाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून संवर्धनाच्या दृष्टिकोनातनं आपल्या काही सूचना असतील आपण हक्काने मला कळवा हक आणि माझ्यामार्फत त्या आम्ही डिपार्टमेंटला कळवणार आहोत त्यामुळे मला किंवा माझ्या ऑफिसला आपण लेखी पत्राद्वारे जर नक्कीच ह्या सूचना कळवल्या तर या सूचनांचा आम्हाला विचार करून त्या ह्या पुढच्या डेव्हलपमेंटमध्ये इन्कॉर्परेट कशा करता येतील काही सूचना अशा असतील की ज्या पहिल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये करता येतील काही सूचना अशाही असू शकतात की त्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला त्या थी। ठिकाणी इनकॉर्पोरेट किंवा त्या लागू करता येतील तर सूचना तर नक्कीच आल्या तर आम्हाला काम करायला सोपं जाईल कारण हा एक एका एका दुसऱ्याचं कोणाचं विजनचं हे काम असू शकत नाही हे सगळ्यांचं एकत्रित काम असणं महत्वाचं आहे तरच विकास होऊ शकतो विकास टिकू शकतो अलीकडच्या काळामध्ये आपण पेडगावला येणारी ॲक्सेसिबिलिटी सगळी पूर्ण करतोय म्हणजे पेडगाव श्रीगोंदा ते थेट मांडोगण हा रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा मंजूर झाला त्याचं कामही सुरू आहे त्याचबरोबर पेडगाव ते काष्टी या रस्त्याचंही काँक्रिटीकरणाचं काम आता सुरू झालं म्हणजे जवळजवळ आता त्याचं साफसफाई चालू आहे कामही तात्काळ सुरू होईल पेडगाव आजनूज या रस्त्याचं काम झालंय आणि आजनूज ते निमगाव खोलू हाही कॉन्क्रिटीकरण रोड आपण कम्प्लीट केलेला आहे त्याचबरोबर पेडगाव पासनं सिद्ध टेकला जाणारी जी कनेक्टिव्हिटी पुलाची मोठी अडचण होती त्या पुलाचं काम आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे त्यामुळे नक्कीच पेडगाववरनं सिद्ध टेकला जाणारा रस्ता त्यामुळे पेडगावला येणारे संपूर्ण जे आराखड्यातले रस्ते आहेत ते पुढच्या वर्षाच्या आतमध्ये पूर्ण होतील त्या सगळ्याची कामं सुरू आहेत आता येण्याची सोय झाली आल्यानंतर गडावरती सोय काय करता येईल यासाठी आमचा खरं प्रयत्न आहे पण ही सोय करत असताना एकदा केलेली सोय परत काढायची गरज पडू नये त्यासाठी आर्किओलॉजी डिपार्टमेंटला विचारात घेऊन आम्ही काम करण्याचा आमचा माणसं राहिलेला आहे मुळात मागच्या पंचवार्षिक मध्ये आमदार बवनरावजी पाचपुते साहेब यांच्या माध्यमातून वीस लाख रुपये हा निधी मंजूर आहे पण दुर्दैवाने तो कुठे आणि कसा खर्च करायचा यासाठी तो प्रलंबित राहिलेला आहे त्यामुळे आम्ही डिपार्टमेंटला विनंती केलेली आहे की तुम्ही आम्हाला महिन्याच्या आतमध्ये किंवा पंधरा दिवसाच्या आतमध्ये एक प्राथमिक आराखडा आम्हाला द्या त्या प्राथमिक आराखड्यामध्ये आम्ही हे वीस लाख रुपये आणखी काही जर निधी कमी पडत असेल तर ते तात्पुरत्या स्वरूपात सुरू करूयात म्हणजे जा पुढचा ज्या वेळेस मोठा निधी मंजूर होईल तत्पूर्वी येणाऱ्या पर्यटकांची काहीतरी सोय करता येईल असा आमचा प्रयत्न असणार आहे आता वेगळा प्रश्न आहे की आपण आता संसदेमध्ये जो पनीरचा मुद्दा आहे तो आपण आपल्या तालुक्यात सुद्धा काही असे कारखाने आहेत जिथं पनीर तयार होतंय त्याच बाजूला युक्त दूध हे निर्माण होते संदर्भात आपण काही ठोस उपाययोजना करायच्या आता मला उपमुख्यमंत्र्यांनी खरं तर उत्तर माझ्या प्रश्नाला दिलं म्हणजे राज्यमंत्री उपस्थित असताना सुद्धा उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं हेच खूप महत्वाचं होतं आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक लावायची मला कबुली दिलेली आहे त्यामुळे जसं आपण सूचना केल्या तशा अनेक राज्यातनं माझ्याकडे सूचना प्राप्त झाल्यात राज्यातनं अनेक ठिकाणावरनं काही कार्यकर्ते असतील काही काय म्हणणार काही संस्था आहेत किंवा काही सर्वसामान्य जनता आहेत त्यांच्या माध्यमातूनही नागरिकांच्या माध्यमातूनही मला काही सूचना आलेल्या आहेत या संबंधित सूचना, सूचना आता त्यांनी मला विधानसभा संपायच्या आधी म्हणजे हे सेशन संपायच्या आधी बैठक लावणार असं आश्वासन दिलेलं आहे त्यामुळे नक्कीच त्या बैठकीमध्ये ह्या सगळ्याची चर्चा होईल आणि आपल्याकडे काही तशा सूचना असतील आपण मला सांगा संबंधित डिपार्टमेंटला आपण कळून त्या त्या ठिकाणी हे कारवाया केल्या जातील कारण ही गोष्ट गांभीर्याची आहे आणि याची दखल म्हणजे संपूर्ण राज्याने घेतलेले आहे आणि याचा फरक असा झाला आहे की शेतकऱ्यांच्या दुधाला मागच्या कालपासून दोन रुपये बाजारभाव सुद्धा वाढलेला म्हणजे एक पनीरचा निर्णय काय होऊ शकतो याचं उत्तम उदाहरण तुम्ही आम्ही अनुभवलेलं आहे फक्त तीन दिवसामध्ये दोन रुपयाने बाजारभाव हे वाढलेले आहेत ही नक्कीच एका सभागृहात बोलण्याच्या बोलण्याचा किती फरक पडू शकतो याचा अनुभव आपण नक्कीच सर्वांनी घेतलेला आहे बाबीची पूर्तता करणं फार गरजेचं आहे सर्वात महत्वाचं आपण किल्ल्याच्या पूर्ण परिसरामध्ये दोन मंदिर आहेत ते आर्किलेश्वर किल्ले पिंड्याच्या अंतर्गत असून ते केंद्र सरक्षित स्मारक आहेत आणि उर्वरित जो किल्ला आहे ते राज्य स्मारक घोषित करण्याची ऑलरेडी कार्यवाही आपली सुरू आहे त्यातल्या तांत्रिक त्रुटीची पूर्तता करून राज्य सर्व स्मारक करणं हा आपल्या सगळ्यात महत्वाचा विषय आहे तर त्याच्यामुळं ती प्रोसेस आपण पूर्ण करून ते पुढे नेत आहोत आणि सेकंडरी आजच्या साय मध्ये माननीय स्थानिक जे आमदार आहेत आणि इतर बरेचसे जे काही अधिकारी आहेत तर त्यांच्यासोबत आज जी बैठक झाली प्रत्यक्ष स्थळ पाणी झाली याच्यामध्ये याचा पूर्णतः साईट मॅनेजमेंट प्लॅन बनवणं म्हणजे स्थळ व्यवस्थापन आराखडा बनवणं आणि त्याच्यानुसार काय या ठिकाणी जतन संवर्धन आणि इतर काही बेसिक कम्युनिटी डेव्हलपमेंट द्यायचे आहेत किंवा छत्रपती संभाजी महाराजांचे काय स्मारक स्तंभ किंवा जे काही बनवायचं आहे आपल्याला तर त्या सर्व दृष्टीनं याचा स्थळ व्यवस्थापन आराखडा आपण प्रॉपर तयार करूयात आणि त्याच्यानुसार जे जे विभाग याच्यामध्ये समाविष्ट असेल त्यांच्यासोबत तो पूर्ण आराखडा जो आहे तर तो सादर करून आ, सर्व लोकांच्या सर्व शिवप्रेमी छत्रपती संभाजी महाराजांचे प्रेमी जे आहेत सर्वांच्या जे काही भावना आहेत त्या विचारात घेऊन जे आर्क्युलॉजी ऑफ इंडिया स्टेट आर्क्युलॉजी यांचे काही नॉम्स आहेत त्याच्यामध्ये ते बसून ते कशाप्रकारे पुढे नेता येईल या दृष्टीनं सर्व स्तरातून आपण प्रयत्न करत हो। आहोत आणि मला वाटतं लोकल स्थानिक लोकांचा जो काही याला आतापर्यंतचा जो पाठवळ आहे किंवा जो पाठपुरावा आहे तर तो खरंच कौतुकास्पद आहे आणि कोणताही हेरिटेज जे असतं तर ते स्थानिक लोकांच्या ह्याच्यानुसारच ते सेव्ह होतं आणि पुढच्या पिढीपर्यंत हस्तांतर करण्यासाठी स्थानिक लोक याच्यात खऱ्या अर्थानं पुढाकार घेत आतापर्यंत घेतलेला आणि याच्या पुढे ते घेतील त्याच्यामुळे आपण सर्वांनी याच्यात नक्कीच एक सकारात्मक दृष्टीने पुढे जाव्यात आणि लवकरात लवकर याला मूर्त स्वरूप येण्या दृष्टीनं सर्व सर्व दृष्टीनं आपण प्रयत्न करूया तुमचं माझं नाव मी अमोल नारायण गोटे सहाय्यक संचालक पुरात विभाग नाशिक मांडली आणि लक्षवेधीतून आपल्याकडे फंडिंग मागवलं आणि आज आपण धर्मवीर गड इथे आता उपस्थित आहोत आज जवळजवळ पन्नास जणांनी या गडावरती व्हिजिट केलेली आहे ही ऑफिशियल जॉईंट विजिट झाली ज्याच्यामध्ये फॉरेस्ट असू दे पीडब्ल्यूडी असू दे स्टेट आर्कओलॉजी असू दे इरिगेशन असू दे एस आय असू दे आणि मी कन्सल्टंट आहे माझं नाव अर्चना देशमुख माझी नासदीय नावाची फॉर्म आहे आणि आम्ही ऐतिहासिक इमारतींच्या जतन संवर्धनाचं काम करतो मला आज राज्य पुरातत्वनी इथं बोलवून घेतलेलं आहे आता हा गड साधारण एकशे दहा एकरात बसलेला आहे ज्याच्यामध्ये खूप वेगवेगळे तेराव्या शतकापासून ते अगदी अठराव्या शतकापर्यंत वेगवेगळ्या ऐतिहासिक इमारतींचे अवशेष आहेत आणि आता हे तर आपल्याला रेस्टोर कन्झर्व करायचेच आहेत पण ह्याच बरोबर ह्या गडाला एवढं असोसिएशनल व्हॅल्यू इतकं महत्व प्राप्त झालेलं आहे की ज्याच्यामध्ये वीरता शौर्य आणि धर्म ह्याच एक अख्खा गडच एक पूर्ण मेमोरियल होईल आणि आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने हे गड तर प्रसिद्ध आहेच आहे आज पण हे मेमोरियल अख्या जगभरात याची ख्याती होईल असं आपल्याला ह्या अर्थाने बनवायचं आहे त्याच्यामध्ये आपण प्रत्येक मॉन्युमेंटचं रेस्टोरेशन आणि कन्झर्वेशन करणारच आहोत पण त्याच अनुषंगाने इथे सोशल इकॉनॉमिक डेव्हलपमेंट होईल इथे काही आपल्याला टुरिझम ओरिएंटेड ऍक्टिव्हिटीज प्रोजेक्शन मॅपिंग किंवा ह्याच्या फोटोग्रामेट्री ह्याच्या संदर्भाने एक चांगला लाईट अँड साऊंड शो होईल की ज्याच्यामध्ये हे जे सायलेंट रेलिक्स आहेत इथे मंदिरं आहेत गेटवेज आहेत फोर्ट वॉल आहेत हे सायलेंट रेलिक्सच त्यांची गाथा आपल्याला सांगतील या अनुषंगाने काहीतरी एक भव्य दिव्य शो होईल आणि जेणेकरून इथे फुटफॉल वाढेल हे गावात बऱ्याच आतमध्ये आहे नदी किनारा आहे अप्रतिम सौंदर्य इथे इथे इकोलॉजिकल रेस्टोरेशन होईल अशा आम्ही प्रत्येक फॅक्टरवरती काम करू आणि काय वाटतं माहिती माहितीये मला असे जे प्रोजेक्ट्स असतात ना ते मला असं वाटतं इट्स गॉड्स विल हे आम्हाला इथे बोलवलं हेच मला माझं भाग्य वाटतं आणि एक परमेश्वर शक्ती देऊ आम्हाला हे सगळं का चांगलं काम करण्याची आणि तुमचं पाठबळ असू दे आमच्या मागे तर धन्यवाद तुमचे सर्वांचे आम्हाला बोलवल्याबद्दल थँक्यू